अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात या समस्या आहेत का? वशीकरण, बिघडलेले नातेसंबंध, अज्ञात शत्रूंचा त्रास, बाहेरील बाधा, संपूर्ण कुटुंबाची प्रगती खुंटलेली आहे. चला तर मग या छोट्याशा लवंगेचे चमत्कारिक, अविश्वसनीय, भन्नाट असे उपाय. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी, कामात येणारे अडथळे दूर करण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, तसेच स्त्रियांच्या आरोग्यासाठी, मानसिक शांततेसाठी, म्हणजेच संपूर्ण कुटुंबासाठी एका छोट्या लवंगेचे प्रभावी असे उपाय तुम्हाला मोठे फायदे देऊ शकतात. पूजेत नेहमी लवंग का वापरले जाते हे तुम्हाला माहीत आहे का? लहानशा लवंगेमध्ये एखाद्या व्यक्तीचे नशीब घडवण्याची क्षमता असते. आता पहा, लवंग वापरून केवळ ग्रहांची शांती होत नाही तर धनाची प्राप्ती आणि शत्रूंचे वैरही शांत होते. मी तुम्हाला काही अतिशय सोपे उपाय सांगणार आहे जेणेकरून तुम्ही ते घरच्या घरी विना खर्चाचे करू शकाल. आता पहा, स्वयंपाकघरात ठेवलेल्या लवंगाचा वापर आपण मसाला म्हणून केला करतो तरी रंग आणि गुणधर्मामुळे तिचा संबंध शनी आणि बुधाशी जोडला जातो. लवंग हे विशेषतः तंत्रमंत्र करताना वापरले जाते. याशिवाय देवीच्या पूजेतही त्याचा विशेष लाभदायक उपयोग दिसून येतो. याचे काही उपाय आपल्या आयुष्यातील संकटे, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी उपयोगी पडतील. चला तर मग पाहूया या छोट्याशा लवंगेचे उपाय. पहिला उपाय आहे तुमच्या घरातील सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी. तुमच्या वयाच्या म्हणजे जेवढं तुमचं वय आहे तेवढ्या लवंगा घ्या. तीस वर्षाचे असाल तर तीस वर्षाच तीस एवढ्या लवंगा घ्या. पन्नास वर्षाचे असाल तर पन्नास लवंगा घ्या. या पन्नास लवंगा काळ्या धाग्यात बांधून तिची एक जपमाळ बनवा आणि ही जपमाळ कोणत्याही दिवशी मातेला अर्पण करा आणि मग तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी देवीला प्रार्थना करा आणि या उपायाचा नक्कीच अनुभव घ्या. दुसरा उपाय आहे, जर एखाद्या व्यक्तीवर कर्जाचा बोजा खूप वाढला आहे, कोणताही मार्ग दिसत नाही, तर कोणत्याही दिवशी हा विशेष उपाय करा. शुक्रवारी लाल कापडाचा तुकडा घ्या आणि त्यात पाच लवंगा बांधून ठेवा आणि नंतर हे बंडल तिजोरीत किंवा पैशाच्या जागी ठेवा. हे प्रयोग तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्त होण्यास आणि पैसे आणण्याचे मार्ग शोधण्यास मदत करतील. तसेच तिसरा उपाय आहे, कोणत्याही शुभ मुहूर्तावर एकवीस लवंगा जाळून महालक्ष्मीचे स्मरण करा. असे केल्याने तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत ती व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे माघारी करेल. उपाय चौथा, रोज एक लवंग माता दुर्गाला सलग सत्तावीस दिवस अर्पण करा. तुम्ही देवीला अर्पण केलेली लवंग स्वच्छ ठिकाणी ठेवावी. तुम्ही देवीला अर्पण करत असलेले लवंग दुसऱ्या दिवसापासून गोळा करायच्या. गोळा केलेल्या लवंगानंतर अठ्ठावीसाव्या दिवशी अग्नीमध्ये जाळायच्या. त्या अग्नीत जाळताना तुम्ही दुर्गा मातेचे स्मरण करून मनातल्या मनात प्रार्थना करा आणि अग्नी विझल्यानंतर त्याची राख वाहत्या पाण्यामध्ये टाका. तुमच्या समस्या त्याबरोबर दूर होऊन जातील. त्याचबरोबर आहे उपाय पाचवा, सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा आणि नंतर लवंग उगाळून कपाळावर त्याचा तिलक लावा. यामुळे तुमच्या आजूबाजूला कोणतेही नकारात्मक वातावरण राहणार नाही आणि सकारात्मक वातावरण बनून जाईल. त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी या छोट्याशा लवंगेच्या टोटक्याने सर्व काही निघून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.